लहान मुलांपासून तर आजी आजोबांपर्यंत हे मऊ तिळगुळाचे लाडू सगळेच आरामात खाऊ शकतात. अगदी सोप्या पद्धतीने परफेक्ट पाकामध्ये आपण हे खमंग लाडू तयार करणार आहोत. नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मकर संक्रांत आली की आठवण होते ते खमंग तिळगुळ लाडूची. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने हे परफेक्ट लाडू आज आपण बनवूयात. यासाठी मी अर्धा किलो तीळ घेतलेली आणि वाटीने मोजलं तर दोन वाट्या फुल भरून एवढी तीळ येते. आता गूळ घेतला आहे मी, तोही अर्धा किलो घेतला आहे आणि दोन सपाट वाट्या एवढा असा गूळ घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेत मी भाजलेले शेंगदाणे, पाऊण वाटी एवढे शेंगदाणे घेतलेत आणि वजनी प्रमाण म्हटलं तर एकशे पन्नास ग्रॅम एवढे शेंगदाणे आहेत. आता हे शेंगदाणे आपल्याला हलके असे क्रश करून घ्यायचेत, कारण असे ओबडधोबड क्रश केलेले दाणे असलेत ना लाडवामध्ये खूप सुंदर लाडूचं टेक्स्चर येतं आणि चवीला देखील खूप सुंदर लागतात. आता शेंगदाणे देखील आपले तयार झालेले आहेत, तुम्ही मिक्सरला देखील बारीक करून घेऊ शकता असे जाडसर भरड. आता तीळ आपण भाजून घेऊयात. जाड बुडाच्या कढईमध्ये अगदी लो फ्लेमवरती खमंग अशी तीळ भाजून घेतली. या लाडूमधली सिक्रेट टिप म्हटली तर जेवढी खमंग तीळ भाजली ना तेवढे खमंग हे लाडू होतात, चवीला छान लागतात. म्हणून अजिबात जास्त घाई न करता खूप व्यवस्थितपणे अगदी तळतळ उडेपर्यंत ही तीळ भाजून घ्यायची. आता एका बाउलमध्ये तीळ काढून घेतली, त्यातच हे क्रश केलेले शेंगदाणे देखील मिक्स करून घेतलेत. आता आपण पाक करायला घेऊयात. पाक करताना मी गूळ टाकला आणि दोन चमचे एवढं पाणी घेतलेलं आहे. आता दीड चमचा एवढं साजूक तूप टाकलं आहे मी आणि अगदी लो फ्लेमवरती आपल्याला हा पाक करायचा आहे. आता पाक करताना आपल्याला कुठेही अजिबात गॅस मोठा करायचा नाही, पूर्ण लो फ्लेमवरतीच आपल्याला पाक करायचा आहे. अगदी तीन ते चार मिनिटांमध्येच छान असा चमचा फिरवत हा लगेच गूळ विरघळतो. आता गूळ विरघळल्यानंतर तुम्ही पाहू शकता हलके त्याला असे बुडबुडे यायला लागलेत, म्हणजे एखाद मिनटं झाला आहे. आता ह्या स्टेजला आपण पाण्यामध्ये हा पाक चेक करून बघूयात. आता पाण्यामध्ये हा आपल्याला गोळा करताना व्यवस्थित गोळा होत नाही, असा विरघळतोय, असा जेलीसारखा वाटतोय, हातात तर अजिबात उचलता येणार नाही, असा खूप पातळ पातळ वाटतोय. अजून एखाद मिनिटात आपण पाक परत चेक करणार आहे, हा अजून झाला नाही आपला. म्हणजे जवळजवळ गूळ विरघळल्यानंतर दोन ते तीन मिनिटातच आपला हा पाक तयार होतो. तुम्ही पाहू शकता पुढच्या अजून एका मिनिटानंतर अगदी बोटाने जरी जवळ घेतला ना तरी हा गोळा होतोय बघा. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. मऊ वाटतोय, हाताने अशी पूर्ण गोल गोळी होत नाही त्याची, थोडा मऊच आहे पण हाताने उचलता येतोय आणि असं पाण्यात टाकल्यानंतर असा आवाज वगैरे त्याचा होत नाही, म्हणजे तो कडक नाही आहे, मऊच आहे. ह्या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आणि मग आपल्याला तीळ टाकून घ्यायची. अगदी परफेक्ट पाक आपला तयार झालेला आहे आणि खूप झटपट स्पीडमध्ये अगदी मिनिटभराच्या आतच आपल्याला हे तीळ व्यवस्थित गुळामध्ये मिक्स करून घ्यायचे.
हे लाडूचं मिश्रण आपलं तयार झालं. आता महत्त्वाची टीप म्हटली तर गरम असतानाच आपण हे लाडू वळायचे, गार झाल्यावर अजिबात हे लाडू वळता येत नाही. मी माझ्या आहोंची मदत घेऊन हे लाडू पटापट वळून घेतलेत. तुम्ही देखील कोणाची तरी मदत घ्या किंवा एकटा असाल ना तर ह्या पद्धतीने तुम्ही एक टीप वापरा. असे चमच्याच्या मापाने ज्या आकारचा लाडू हवा आहे ना तेवढं मिश्रण असं टाकून द्यायचं, चार चार पाच पाच लाडवांचं, आणि पाण्याचा हात लावून हलक्या हाताने ओबडधोबड हे लाडू पटपट असे वळून घ्यायचेत. आणि पूर्ण लाडू झाल्यावर कोमट असताना छान असा गोल गरगरीत दाबून हात फिरवायचा, म्हणजे मस्त छान गोल असे लाडू होतात. गरम असताना अजिबात हा लाडू वळता येत नाही किंवा वळायला गेलं त्यालाच आकार देत बसलं ना तर बाकीचं मिश्रण हे गार होतं, म्हणून ओबडधोबड आकार द्यायचा गोल गोल आणि नंतर आपण छान गोल करून घ्यायचे. शेवटचे दोन लाडू तुम्ही पाहताय थोडं कोमट झालं आहे मिश्रण बऱ्यापैकी, असं दाबून मला गोल आकार द्यावा लागतोय, पण छान असा लाडू वळून झालेला आहे. खूप परफेक्ट असं हे मिश्रण झालं होतं, त्यामुळे सगळे लाडू एकसारख्या आकाराचे छान असे झटपट झालेत. भरपूर लाडू झालेत अर्धा किलो तीळमध्ये, खूप खमंग आलेत. मी तुम्हाला ते तोडून देखील दाखवते. अगदी अजिबात असे कुरकुरीत कडक होत नाही. कुरकुरीत देखील छान लागतात, पण काय होतं ना, घरात जे लहान मुलं असतात किंवा आजी आजोबा असतात त्यांना दातांना प्रॉब्लेम होतो, त्यामुळे असे हे मऊ लाडू खाल्लेत ना त्यांनी खूप आरामात खाऊ शकतात ते. शरीराला उष्णता देणारे आणि पौष्टिक असे हे लाडू या संक्रांतीला तुम्ही नक्की करून बघा. मला खात्री अगदी पहिल्यांदा जरी करत असाल ना तरी परफेक्ट हे लाडू जमतील. तुम्हाला तोडून दाखवते, खूप सहज असा तुट तुटतोय हा लाडू, म्हणजे खूप छान असा मऊ झालेला आहे. बनवायला सोपा, खायला देखील सोपा. असे हे पौष्टिक खमंग लाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले मला कमेंटमध्ये जरूर सांगा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि अशा सोप्या आणि घरगुती पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी Smitus Recipe चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा छान स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.